राम राम मंडळी. मित्रांनो, सध्याच्या काळात आपला कापूस पीक 100 दिवसाच्या पुढं भरपूर साऱ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे आणि एकंदरीत सध्याच्या काळामध्ये मला शेतकरी विचारत आहेत की सर, चौथी फवारणी नेमकं आपल्या कापूस पिकावरती कोणती घ्यावी? मित्रांनो, मी सुरुवातीपासून पहिली, दुसरी, तिसरी फवारणी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि एकंदरीत योग्य आपल्या कापूस पिकाच्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर त्यांचा नेमकं कोणता प्रादुर्भाव कोणत्या स्टेजला झालेला आहे. आता एकंदरीत या कापसाचा जर विचार केला तर हा कापूस सध्याच्या काळात एकदम जोरात इथं वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि सध्या तरी या कापसावरती कोणत्याही रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव नाही. परंतु माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 4 ते 5 हजार शेतकरी <coughs> व्हॉट्सअपला जोडून आहेत आणि एकंदरीत भरपूर सारे शेतकरी, 80 ते 90% शेतकरी कापसाचे फोटोज, व्हिडिओज मला टाकत आहेत. तर त्याच्यामध्ये माझ्या निदर्शनास असं आलेलं आहे की सध्या कापसाचे पानं जे आहेत तर ते असे वाटीसारखे झालेले आहेत, जमिनीच्या दिशेने झुकलेले आहेत आणि कापसाच्या ज्या कडा आहेत तर त्या आपल्याला कुठं पिवळसर जळालेले तिथं पाहायला मिळतात. आणि एकंदरीत सध्याच्या काळात जर आपण विचार केला तर आपल्या कापूस पिकावरती जो काही हिरवा तुडतुडा असतो तर त्या हिरव्या तुडतुड्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्याला कदाचित आपल्या कापूस पिकावरती झालेला पाहायला हा मिळू शकतो. मित्रांनो, हा हिरवा तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी नेमकं कोणती फवारणी आपल्याला आपल्या कापूस पिकावरती घेणं गरजेचं आहे, त्याच्यासोबतच अजून काय समस्या असू शकतात ते सुद्धा जाणून घेऊ. आता इथं जर तुम्ही निरीक्षण केलं, ह्या पूर्ण प्लॉटमध्ये तर जास्त काही अटॅक नाही तुडतुड्याचा, परंतु अशा प्रकारे हे पहा, जमिनीच्या दिशेने जे कापसाचे पानं आहेत तर ते असे वाटीसारखे झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ज्या पानाच्या कडा आहेत तर ते अशा पिवळसर पडलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. याच्या पाठीमागं आता इथं तरी दाखवण्यासाठी जो हिरवा तुडतुडा आहे तर तो याच्यावरती मला दिसत नाही, परंतु अशा प्रकारे जर तुमच्या कापसाचे पानं कडीनं पिवळसर झालेली असेल तर नेमकं काय उपाययोजना आपल्याला आपल्या कापूस पिकावरती करणं गरजेचं आहे. चौथी फवारणी आपल्याला आपल्या कापूस पिकासाठी अतिशय महत्त्वाची तिथं घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जसं हिरवा तुडतुडा आहे मेजर, तर याचं नियंत्रण करण्यासाठी नेमकं कोणतं कीटकनाशक वापरावं, त्याच्यासोबतच कदाचित काही शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये जो काही थ्रिप्स आहे तर थ्रिप्सनं सुद्धा भरपूर सारे शेतकऱ्यांची जी पानं आहेत तर ती लाल झालेली आहे. आता बऱ्यापैकी ज्याचा 80 दिवसाच्या आसपास ज्या शेतकऱ्याचा कापूस आहे, 60, 70, 80 दिवसाच्या आसपास, तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हिरवा तुडतुडा आणि त्याच्यासोबतच 90, 100, 120 दिवसाच्या आसपास गेलेले असेल तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जो काही थ्रिप्स आहे त्याचा प्रादुर्भाव आणि थ्रिप्स नंतर भरपूर सारे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळे किडीच्या नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळे जे औषधं आहेत तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या कापूस पिकावरती नेमकं पांढरी माशी आहे का, हिरवा तुडतुडा आहे का, त्याच्यासोबतच थ्रिप्स आहे का, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला त्या कीटकनाशकाची निवड तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी त्या कीटकनाशकामध्ये घटकसुद्धा सांगणार आहे, नेमकं कोणता घटक आपल्याला त्या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळतोय. त्याच्यासोबतच एकंदरीत जर विचार केला, त्या घटकामुळे कोणता किडीचा आपल्याला नियंत्रण झालेलं पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आता आपण जाणून घेऊया की जो काही हिरवा तुडतुडा आहे तर याचं नियंत्रण करण्यासाठी नेमकं कोणत्या कीटकनाशकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो डायनोटेफ्युरॉन हा घटक आहे, तर डायनोटेफ्युरॉन हा घटक असलेल्या तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता हिरवा तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी. मित्रांनो, डायनोटेफ्युरॉन हा एंडोफिल कंपनीच्या सॅपर या नावाच्या कीटकनाशकामध्ये सुद्धा आहे. जर तुमच्या तिकडे सॅपर उपलब्ध असेल तर तुम्ही 25 ग्रॅम सॅपर या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याच्यामध्ये डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसेपेट हा टेक्निकल घटक पाहायला मिळतोय. प्रति 15 ते 20 लिटरच्या फवारणी पंपसाठी तुम्ही 25 ग्राम सॅपरचा वापर करा. किंवा शेतकरी मित्रांनो, हिरवा तुडतुडा सुद्धा आहे आणि पांढरी माशी सुद्धा आहे, तर तुम्ही अशा टायमाला जे बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं रॉनफेन या नावाचं कीटकनाशक आलेलं आहे पहा, ज्याच्यामध्ये डायनोटेफ्युरॉन, डायफेन्थ्युरॉन आणि प्रायरिप्रॉक्झिफेन असे तीन प्रकारचे कीटकनाशकं एकत्रित करण्यात आलेलं आहे. 15 ते 20 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही रॉनफेन या कीटकनाशकाचा 25 मिली फवारणीमध्ये वापर करू शकता. जो काही हिरवा तुडतुडा आणि पांढरी माशी या रॉनफेन या नावाच्या कीटकनाशकाने कंट्रोलमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या दोन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला हिरवा तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी वापरायचं आहे. याच्यानंतर पुढचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही कापसाचे पानं आहेत, मित्रांनो, आता ह्या शेतामध्ये तर अटॅक नाही आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, परंतु कापसाचे पानाची जी पाठीमागची बाजू असते तर ती पानाची पाठीमागची बाजू पूर्णपणे लालसर झालेली असते आणि एकंदरीत पानाची अशी वाटी होऊन आकाशाच्या दिशेने आपलं जर पान झुकेलं असेल तर अशा टायमाला जो काही थ्रिप्स आहे तर थ्रिप्सचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, थ्रिप्स नियंत्रित करण्यासाठी इमिडाक्लोप्रिड 40% आणि फिप्रोनिल 40% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरा. 8 ते 10 ग्रॅम प्रति 15 ते 20 लिटर फवारणी पंपसाठी, ज्याच्यामध्ये पोलीस या नावाचं कीटकनाशक येतं आहे, तुम्ही पोलीस या कीटकनाशकाचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे बायर कंपनीचं लिसेंटा या नावाचं कीटकनाशक येतं आहे तर तुम्ही लिसेंटा या कीटकनाशकाचा सुद्धा फवारणीमध्ये वापर करू शकता, 8 ते 10 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फक्त तुमच्या कापूस पिकावरती जी काही पांढरी माशी आहे तर पांढऱ्या माशीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर अशा टायमाला तुम्ही डायफेन्थ्युरॉन प्लस प्रायरिप्रॉक्झिफेन हा घटक असलेलं SLR 525 या नावाचं कीटकनाशक आपल्याला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, SLR 525 या कीटकनाशकाचा तुम्ही फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. फक्त पांढरी माशी जर जास्तीत जास्त असेल तर या कीटकनाशकाचा 30 ते 40 मिली प्रति 15 ते 20 लिटर फवारणी पंपसाठी SLR 525 वापरा. जी काही पांढरी माशी आहे तर ती 100% आपल्याला कंट्रोल झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, एकतर तुडतुडा किंवा थ्रिप्स किंवा पांढरी माशी या महत्त्वाच्या तीन रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला 3 ते 4 वेगवेगळे कीटकनाशकं मी फवारणीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, कोणताही एकच वापरा. याच्यानंतर आता जर एकंदरीत विचार केला, कंटिन्यू पाऊस चालू होता, ढगाळ वातावरण होतं. आपल्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कापूस पिकाची कदाचित जी पातेगळ आहे तर ती पातेगळ मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळेल. पातेगळ का होते, त्याच्यावरती काय उपाययोजना करावी, सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. परंतु याच फवारणीमध्ये तुम्हाला एखादं चांगलं बुरशीनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जी पातेगळ आहे तर ती जास्तीत जास्त पाऊस, ढगाळ वातावरण झाल्यामुळं, त्याच्यासोबतच दोन झाडाची दाटी झाल्यामुळं आपल्या कापूस पिकाची जी पातेगळ आहे तर ती मोठ्या प्रमाणात कदाचित होऊ शकते. तर ती होऊ नये याच्यासाठी तुम्ही ताकद या नावाचं बुरशीनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये हेक्झेकोनोझॉल प्लस कॅप्टन हा टेक्निकल घटक आहे. जर तुम्ही ताकद वापरणार असाल तर 40 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापरा किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही साप पावडर या बुरशीनाशकासुद्धा वापर करू शकता, 40 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, जे हारू या नावासुद्धा बुरशीनाशक आपल्याला पाहायला मिळतं आहे, तर तुम्ही हारू या बुरशीनाशकासुद्धा वापर करू शकता, 30 ते 40 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि तुमच्या गरजेनुसार तुम्हाला ज्या टॉनिकचे जे टॉनिक असतं किंवा पोषक असतं, ज्या पोषकाचे चांगले रिझल्ट भेटलेले आपल्याला पाहायला मिळतात इथून पाठीमागं, तर त्या पोषकांचा किंवा त्या टॉनिकचा फवारणीमध्ये वापर करू शकता, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे, टाटा बहार आहे, फॉलिबियॉन आहे, इसाबियॉन आहे, ॲम्बिशन आहे किंवा शेतकरी मित्रांनो, यांसारखे जे चांगले स्टँडर्ड टॉनिक आहेत, तर तुम्ही कोणत्याही एका टॉनिकचा फवारणीमध्ये वापर करा आणि अशा प्रकारे चौथी फवारणी आपल्या कापूस पिकावरती करून घ्या. जबरदस्त फायदा तुमच्या कापूस पिकाची जी काही रस शोषण करणारे कीड, त्याच्यासोबतच पातेगळ वगैरे थांबण्यासाठी आपल्याला झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला आणि हा जो माझ्या पाठीमागचा कापूस तुम्हाला कसा वाटतोय मला खाली कमेंट करून सांगा. हा आपल्याच एका शेतकरी मित्राचा कापूस आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.